हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी ना आता व्हिडिओला सुरुवात झाली. आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर मस्त शिमला मिरचीची सुकी भाजी. तर त्यासाठी ना मी अर्धा किलो शिमला मिरची घेतली, तीन टोमॅटो घेतले आणि सहा कांदे घेतले. तर आता आपण आहे ना हे सर्व कापून घेऊ. सुरुवातीला कांदे कापून घेते. याची साल आहे ना सर्व काढून घेतली मी, हे बघा सर्व साल काढून घेतली. आता कांदे कापून घेते, म्हणजे ना घाण होत नाही आणि सोपे जाते कांदे कापायला. बारीक कांदा कापून घ्यायचा आहे, विळ्यानेच कापते मी. बा हे बघा असं बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. विळ्याने पटकन बारीक कांदा कापला जातो, तर विळ्यानेच कापून घेते. सुकी भाजी ना खूप छान लागते खायला शिमला मिरचीची. कोणी कोणी ना बेसन पिठामध्ये पण करतं, पण मी तशी नाही करत, मी ह्या पद्धतीनंच करत असते. या अशी शिमला मिरचीची भाजी आहे ना दीदीला आणि विराजला खूप आवडते, त्यामुळे मी ती अशीच करते. तर चला अशा प्रकारे ना आता मी बारीक कांदा कापून घेते. कांदा आहे ना हा बारीकच कापून घ्यायचा, म्हणजे पटकन परातल्या जातो, जास्त वेळ नाही लागत. आणि टमॅटो सॉरी कांद्याप्रमाणेच आहे ना टमॅटो आणि शिमला मिरची पण बारीक कापून घ्यायची आहे. तर ही सुकी भाजी ना तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात, खूप छान लागते चवीला आणि मुलं पण आवडीनं खातील. तर चला अशा प्रकारे ना मी आता टमॅटो कांदा सर्व कापून घेते, शिमला मिरची पण कापून घेतली. तर हे बघा टमॅटो, शिमला मिरची आणि कांदा एकदम बारीक कापून घेतला आहे. इथं मसाले पण घेतले. आणि तर आता कढई गरम करायला ठेवते चुलीवरती. तर बघा कढई गरम करायला ठेवली आहे, दोन पळ्या तेल टाकले त्यामध्ये, म्हणजे दोन वगळ्या, आणि जिरे आणि मोहरी टाकली एक एक चमचा, चांगलं तळून घेते ते. आता यामध्ये कांदा टाकून घेऊ आपण. कांदा एकदम मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर ह्या भाजीला आहे ना भरपूर असा कांदा पाहिजे, कांद्याने ना शिमला मिरची खूप छान लागते. तर आता आपण आहे ना कांदा परतून घेऊ. तर बघा मस्त जाळावर आहे ना कांदा परतून घेतोय. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. ही शिमला मिरचीची भाजी ना प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण मी अशाच पद्धतीने करते. माझ्या मुलांना आहे ना अशाच पद्धतीने भाजी केलेली आवडते, त्यामुळे ना मी कांदा टमॅटो घालूनच भाजी करते. आणि टिफिनला पण ते ना अशाच प्रकारे भाजी नेतात आणि घरी पण आम्हाला आहे ना अशीच आवडते. तर कधी कधी काय होतं माहिती आहे का, शिमला मिरचीमध्ये बेसन पीठ टाकून आपण भाजी बनवतात ही, तर मला काही ती भाजी आवडत नाही, ती अशी मोकळी भरभरत भाजी नाही होत, एकदम चिकट चिकट होती. त्यामुळं मी मी ती भाजी काही करत नाही. पण प्रत्येकाची ही आवड निवड वेगवेगळी असते ना, त्यामुळं ज्याला जशी आवडते तशी भाजी बनवतो ते. तर आता कांदा परतून झाला आहे, आता यामध्ये टमॅटो टाकते.
आणि टमॅटो पण चांगलं आहे ना मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर असं एकदम प्लेन झालं पाहिजे. तर आता यावरती ना झाकण ठेवते आणि दोन मिनटासाठी परतून घेते परत. आणि अधूनमधून हलवत राहायचं आहे, नाहीतर डागून जातं.
तर चला टमॅटो काय अजून परतला नाही, यामध्येच आहे ना दोन तीन मिनटं अगो अजून परतू देते, म्हणजे झाकण नाही ठेवणार मी, पण असं सारखाच हलवत राहते दोन तीन मिनटासाठी. तर बघा मऊसूत असं टमॅटो झालं आहे आपलं. तर तरी पण आहे ना दोन एक मिनटं चांगलं परतून घेते, कारण काय होतं काही वेळेस आहे ना जाळ जास्त लागला जातो ना, कढई साईडनी डागून जाते, त्यामुळं असं हलवत राहायचं. तुम्ही गॅसवर जर करत असाल तर कमी गॅसवर करायचं. तर आता आहे ना यामध्ये मसाले टाकून घेते. दोन चमचे धना पावडर टाकते. नाही आपले दररोजच्याच वापरातले मसाले टाकायचे. पाव चमचा हळद टाकली, हळद मी जास्त नाही टाकली. आणि आम्हाला आहे ना भाजी तिखट लागते, त्यामुळे ना माझे चमचे छोटे आहे ना, तर मी ती तीन चमचे आहे ना लाल तिखट टाकले आणि एक चमचा आहे ना काळं तिखट टाकले. तर अशा प्रकारे ना थोडासा मटण मसाला टाकला आहे पाव चमचा. तर अशा प्रकारे ना मी मसाले टाकून आहे ना परत परतून घेते. आणि यानंतर शिमला मिरची टाकायची, म्हणजे मला मसाले आहे ना ते पण परातल्या जात्या आणि शिमला मिरची पण परातली जाते. नाहीतर आहे ना नंतर जर टाकले ना तर मग मसाल्याचा थोडा कच्चापणा जाणवतो, त्यामुळे ना टमॅटो आणि कांदा परतला का तेव्हाच मसाले टाकायचे. तर आता आहे ना चांगलं परतून घेते आणि मीठ आपण अगोदरच टाकले त्यामुळं मीठ काय टाकायची गरज नाही आहे. आणि पाच एक मिनटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ना चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर आहे ना झाकण ठेवायचं पाच एक मिनटं परत. झाकण ठेवल्यानंतर पण आहे ना आपण अधूनमधून आहे ना हलवत राहायचं आहे, म्हणजे भाजी ना डागणार नाही. तर आता पाच एक मिनटं झाले, झाकण काढून घेते मी. तर बघा मस्त असा भाजीचा कलर बदलला आहे आणि मिरचीचा पण कलर बदलला आहे, तरी पण आपण आहे ना असं मिक्स करून घेऊ. दोन तीन मिनटं आहे ना चांगलं परतून घ्यायचं आहे. तर बघा भाजी पण थोडीशी शिजली आहे, अजून थोडीशी बाकी आहे, पण मग तरी आहे ना थोडंसं परतून घेतलं आणि झाकण ठेवलं. तर दोन तीन मिनटासाठी परत झाकण ठेवलं होतं मी, थोडी कच्ची होती ना म्हणून. तर आता आहे ना भाजी चांगली परतली. यामध्ये ना थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट का टाकायचा, कारण दाताखाली जर शेंगदाणे आला ना सुक्या भाजीमध्ये तर खूप छान लागतं खायला. नक्की अशा पद्धतीने तुम्ही ना ही भाजी बनवून बघा. तर आपली मिरची पण शिजली आहे आणि टमॅटो पण आणि कांदा पण शिजला आहे. आता अगोदर मीठ टाकलेलं आहे त्यामुळं मीठ टाकायची गरज नाही आहे. खूप छान अशी भाजी झाली आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, माझ्याकडं नाही आहे त्यामुळं मी टाकली नाही. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपली ही शिमला मिरचीची भाजी झाली आहे. तर नक्की अशी करून बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. कशी वाटली ते कमेंट करून नक्की.